आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
Mumbai शहरातील रेल्वे स्टेशनच्या नावासंदर्भात आज माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली आणि गृह मंत्रालयाचा दिनांक अठ्ठावीस बारा एकोणीसशे साठ चा जो कायदा आहे आणि त्या आणि रेल्वेचा पण जो एकोणीस दोन हजार सात एकोणीसशे ऐंशीची रेल्वे बोर्डाची जी मार्गदर्शक सूचना आहे त्यानुसार मुंबई शहरातील जी ब्रिटिशकालीन जी नावं आहेत ज्या रेल्वे स्टेशनला ती नावं बनवण्याचा बदलण्याचा अधिकार हा राज्य सरकारला दिलेला आहे. राज्य सरकारच्या सूचनेनुसार, विनंतीनुसार गृह मंत्रालय, केंद्रीय गृह मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालय ही नावं बदलतात. आणि यापूर्वीच मुंबई शहरातील बॉम्बे सेंट्रल जे मुंबई सेंट्रल जे बॉम्बे सेंट्रल जे नाव आहे ते बदलून त्या ठिकाणी नाना शंकर मुंबई सेंट्रल नाना शंकर शेठ रेल्वे स्थानक नाव द्यावं असं नाना शं जगन्नाथ शंकर शेठ नाव देण्यात यावं असं दोन हजार वीसला तो प्रस्ताव राज्य सरकारने कॅबिनेटची मंजुरी घेऊन, विधिमंडळाची मंजुरी घेऊन तो केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. लवकरच केंद्र सरकारकडून त्याची मान्यता मिळून त्या स्टेशनचं नाव नाना नाना जगन्नाथ शंकर शेठ असं ते देण्यात येईल. आज आम्ही बैठकीमध्ये बाकी सात दुसऱ्या रेल्वे स्टेशनचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. त्यातलं पहिलं स्टेशन आहे करी रोड स्टेशन आहे, त्याचं नाव बदलून लालबाग रेल्वे लालबाग लालबाग स्टेशन असं देण्यात यावं असं प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. सँडर्स रोड त्याचं डोंगरी रेल्वे स्टेशन असं नाव जे प्रस्ताव गेले कित्येक दिवस त्याची मागणी होती तेही आज प्रस्तावात मंजूर करण्यात आलेलं आहे. मरीन लाईन्सचं मुंबादेवी करावं असं प्रस्तावात आज मंजूर करण्यात आलेलं आहे. चर्नी रोडचं गिरगाव स्टेशन करावं ही पण मागणी होती, ती पण आज या प्रस्तावात मंजूर करण्यात आलेली आहे. आणि कॉटन ग्रीनचं काळा चौकी आणि डॉकयार्ड स्टेशनचं माझगाव रेल्वे स्टेशन आणि किंग सर्कल याचं तीर्थकार पार्श्वनाथ स्टेशन रेल्वे स्टेशन असं ते करण्यात यावं असे प्रस्ताव आज मंजूर करण्यात आलेले आहेत. उद्या कॅबिनेटमध्ये हे प्रस्ताव मंजूर होतील आणि त्यानंतर केंद्र सरकारचे गृह खातं आणि रेल्वे मंत्रालयाकडे ते मंजुरी करता देण्यात येईल. आणि हे प्रस्ताव गेले चार पाच वर्ष प्रलंबित होते. दुर्दैवाने महाविकास आघाडीच्या वेळी पण त्यावेळच्या परिवहन मंत्र्यांच्याकडे हा प्रस्ताव प्रलंबित होता, पण त्यांनी तो प्रस्ताव कॅबिनेट पुढे आणला नाही. परंतु आज माननीय मुख्यमंत्र्यांनी याला आता मान्यता दिलेली आहे आणि उद्या कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव मंजुरी करता ठेवण्यात येईल.
आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.